राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांचं मंत्रिपद अडचणीत येण्याची मोठी शक्यता आहे. विधिमंडळामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने कृषीमंत्री manikrao kokate अडचणीमध्ये सापडले आहेत. विरोधकांनी कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. विधिमंडळामध्ये कृषीमंत्र्यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नाला वाचा फोडण्याची आवश्यकता असताना कृषीमंत्री मात्र रमी खेळण्यात बिझी असल्याचं समोर आल्यानंतर महाराष्ट्रातील जनतेने देखील यावर नाराजी व्यक्त केली. manikrao kokateंनी कृषी खात्याचा पदभार हातात घेताच 6 ते 7 महिन्यात अनेकदा कोकाटेंनी वादग्रस्त वक्तव्य केली आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. यामुळे बोलताना जरा जपून बोलावे, मनातील काही गोष्टी मनात ठेवाव्यात असे सल्ले देखील अनेक वेळा उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आपल्या आमदाराला दिले आहेत. मात्र कृषीमंत्री सातत्याने असंवेदनशील वागत असल्याने अजित पवारांसह mahayuti सरकारची डोकेदुखी वाढली आहे. आता या रमी प्रकरणामुळे विरोधकांकडून वाढता दबाव आणि जनतेची भावना लक्षात घेता कृषी खात्याचा पदभार manikrao kokateंकडून काढून घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रमी प्रकरणामुळे कृषीमंत्री manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नाही, मात्र त्यांचं कृषी खातं काढून ते मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्याकडे जाणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता manikrao kokateंकडे कृषी खात्याऐवजी मदत व पुनर्वसन खातं येणार असल्याची शक्यता आहे.